फिरत्या चाकावरती देशील मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, असे म्हणणारे संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार याचा आज या ठिकाणी सोहळ्याचं आयोजन केलं आहे. कुंभार कुंभार व्यक्तिमत्व, कुंभार समुदाय असा आहे की जन्म झाल्यावर पाचीच्या पूजेपासून पाचीचं मडकं तर शेवटच्या अंत्यविधीला हातात धरणारं टिटवं, एवढी सामाजिक जबाबदारी म्हणजे जन्मापासून तर मरणालोक ज्या माणसाच्या प्रत्येक साहित्याची गरज पडते, त्याच्या नावाचा या ठिकाणी आज एक मोठा हॉलचं लोकार्पण या ठिकाणी होऊन राहिलं. तुम्ही जर पाहत असाल, तिसरी संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार समाज भवन. तसं सावळी दातुरा जर म्हटलं तर सावळी दातुऱ्यात लय मोठ्या प्रमाणात कुंभार समाज आहे आणि त्या कुंभार समाजाच्या माध्यमातून आज या ठिकाणी हा एक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तर बच्चू भाऊ आले आहेत नेमके, पाहू कोण्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. तर चला माझ्यासोबत अंदर.
रोज एक ना दोन उद्घाटन आम्ही करत असतो. बरेच लोक असे असतात का काम झाला पडला तर विसरून जाते, पण या गावाला पडल्यानंतर माझी आठवण ठेवली म्हणून तुमचे आभार मानतो, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. संत गोरा कुंभार हे अतिशय विठ्ठलाचे भक्त होते आणि त्यावेळेचा जर काळ पाहिला तर कुंभार म्हणजे उद्योगपती होते, कारण कुंभाराशिवाय दुसरं भांडच कोणी तयार करू शकत नाही. तो काळ असा होता का तेव्हा स्टीलचे भांडे नव्हते, जर्मनचे भांडे नव्हते, काही नव्हतं. जे काय होतं ते फक्त मातीचेच भांडे भेटायचे. आणि त्यावेळेस या समाजाला एक मोठं उच्च स्थान होतं. मला वाटतं त्या काळात त्या परिसरात त्या भागात सगळ्यात जास्त मोठा उद्योग म्हणजे गोरा कुंभारांचा होता. आणि एवढा सगळा पैसा असल्यामुळे सुद्धा त्यांनी भक्ती सोडली नाही. आणि त्यांच्या एकंदरीत चित्रातून हे लक्षात येतं का भक्तीत एवढे मग्न झाले का पोरगा सुद्धा पायरी तुडवल्या गेलं तरी ते त्याचं त्यांना भान राहिलं नाही. याचा अर्थ असा आहे तो लोग मंदिर में राम देखते, मंदिर में भगवान देखते, कोई मस्जिद में अल्लाह देखता है, लेकिन गोरा कुम्हार ने काम में राम देखा है. काम ही सब कुछ है. आपण असं म्हणतो मराठीमध्ये का कामातच राम आहे, बाकीचं मला काही सांगू नको राजा. कामातच राम म्हणणारे संत म्हणजे गोरा कुंभार आहे.
जायचं पंढरपूरले, मार भजन करायचं, 1-2 महिने घालून द्यायचं, तिथं पूजापाठ करायची, तिथं यज्ञ करायचं, पुन्हा भटजीचे पोटं भरायचे, असं गोरा कुमारांना सांगितलं नाही. अतिशय जवळ असणाऱ्या गावात, गाव पंढरपूरच्या जवळ असताना सुद्धा ते पंढरपूरला न जाता कामातच विठ्ठलाची भक्ती करायचे. सावतामाळी तर फक्त 200 किलोमीटर अंतरावर होते. सावतामाळी त्यांचं अभंगच आहे, कांदा मुळा भाजी अख्खी विठाई माझी. या सगळ्या शेतीच्या कामाच्या कामातच राम आहे. आणि असं ज्यानं ज्यानं समजलं त्याने त्यानं तरक्कीवर गेले. आणि ज्याने ज्याने
तुम्ही जर पाहत असाल की बच्चू भाऊ सोबत आजही जे लेकरं कोणी बी येऊन स्वतः सेल्फ्या काढतात, हे बच्चू भाऊ बद्दलचं प्रेम अजूनही या क्षेत्रात जिवंत आहे. तुम्ही हे पाहून राहिले, असं हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गावात गेली की असं पाहायला भेटते. तर माझ्यासोबत या ठिकाणी एक वेगळं व्यक्तिमत्व आहे, सामाजिक कार्यात त्याचा लय मोठा वसा आहे. भाऊ, कार्यक्रम म्हणजे संत गोरोबा काका आणि कुंभार समाजाचं लय मोठं योगदान आहे म्हटलं. म्हणजे जन्माला आला तर पाचीच्या त्या पाच मडक्यापासून तर मेल्यावर टिटव्यापर्यंत कुंभाराचं काम आहे. आणि उन्हाळ्यात तर माठाचं काम तर आहेच बाबा, घरापाच्या घराच्या बांधायला विटाही पाहिजेत. तर आजचा हा जो कार्यक्रम आपण आयोजित केला, या कार्यक्रमाचं स्वरूप काय आणि नेमकं या माध्यमातून आज काय काय उपक्रम ठेवले आहेत?
सबसे पहले तो 26 अप्रैल ये गोरोबा काका पुण्यतिथि का जो कार्यक्रम है, ये पूरे महाराष्ट्र में नहीं, पूरे देश में बड़े धूमधाम से कुम्हार समाज के आराध्य दैवत के मानने से के हिसाब से जैसे हर जगह ये उत्सव मनाया जाता है. हमारे यहाँ आज सावली में हमने श्री संत गोरोबा काका कुम्हार समाज भवन का लोकार्पण बच्चू भाऊ के हाथों से, जिन्होंने हमको बच्चू भाऊ ने इतना बड़ा भवन दिए, तो उनका आभार मानने के हिसाब से और पुण्यतिथि का कार्यक्रम करने के लिए हमने बच्चू भाऊ को भी आमंत्रित किए थे. बच्चू भाऊ ने आए, बच्चू भाऊ ने हमारे को समय दिए उसके लिए, और बच्चू भाऊ ने हमारे को भरपूर निधि दी है, इसके लिए हम बच्चू भाऊ के बहुत बहुत आभारी है. आज इसी उपलक्ष्य में हमने जैसा ये कार्यक्रम, ऐसा कार्यक्रम हमारे यहाँ सावली में पहली बार हो रहा है, इसलिए हमने इसमें 2-3 प्रकार के जैसा लोगों का सत्कार करने का हमने निश्चय किए थे, जिसमें वयोवृद्ध जो है यानी 75 साल के ऊपर के जो कुछ लोग हैं हमारे समाज के, जिनका आज तक कभी किसी ने सत्कार नहीं किया होगा, तो ये उपलक्ष्य में हमने उनका सत्कार करने का. उसके बाद में 10वीं और 12वीं के जो बच्चे हैं जो 70% के ऊपर जो मार्क लाए हैं उन लोगों का सत्कार. उसके बाद में जो शासकीय सेवा में से निवृत्त हुए वाले शासकीय सेवानिवृत्ति जो कर्मचारी है उन लोगों का भी हमने सत्कार करके एक समाज को एक नया उसको संदेश देने की कोशिश की है कि भाई समाज सब एक साथ में है और पूरा समाज, कुम्हार समाज सावली के अंदर सबसे ज्यादा प्रमाण में रहने की वजह से ये ऐसा उपक्रम करके उसके बाद में हमने यहाँ पर महाप्रसाद का भी कार्यक्रम रखा है कि ये कार्यक्रम होने के बाद में सब लोग महाप्रसाद कार्यक्रम करेंगे और उसके बाद में सब अपने अपने घर जाएंगे.
गुरुजी सोबत गुरुजी कार्यक्रम पाहिला बुवा, म्हणजे एक महान व्यक्तिमत्व या समाजात जन्मलं, चाकावर मडके फिरवता फिरवता विठ्ठलाची सेवा केली, सेवा एवढी केली म्हणजे कामाप्रती एवढा माणूस प्रामाणिक होता की स्वतः लेकरू त्या मातीच्या याच्यात गेलं, विठ्ठलाला येऊन ते जिवंत करायला लागलं. सांगा जरा असं काहीतरी.
मी तालुका अध्यक्ष, अचलपूर तालुका अध्यक्ष कुंभार समाज. तर या ठिकाणी संत गोरोबा काका यांची पुण्यतिथी आज आमच्या या प्रांगणामध्ये साजरी केल्या जात आहे. यात गोरोबा काकांचं एक ध्येय होतं की एक कुंभार एक समाज मातीमध्ये जन्मला आणि त्यांना कशी प्रगती केली आणि समाजाला कसा आदर्श दाखवला आणि आपला देवगुण हा मंदिरात नाही तर आपल्या कामामध्ये आहे आणि कामामध्ये राम आहे, हे त्यांनी आपल्या या आदर्श चरित्रातून त्यांनी सर्व समाजाला मार्गदर्शन केलं आणि त्यांचं मार्गदर्शन या संपूर्ण समाजाला आता मिळत आहे आणि त्यांच्या आदर्शावर आदर्श या सर्व समाजाने घ्यावा असं मी यावेळी सांगू इच्छितो.
चंदनाचं झाड उन्मळून पडलं तरी त्याचा सुगंध कायम आहे. बच्चू भाऊ निवडणुकीच्या प्रक्रियेत जरी पराभूत झाले असले तर लोकांच्या मनातून बच्चू भाऊचं स्थान कोणीच काढू शकत नाही. पराभूत झालेल्या बच्चू भाऊच्या माध्यमातून आज या ठिकाणी एका हॉलचं सभागृहाचं लोकार्पण होत आहे. बच्चू भाऊ, असं पाहिलं की जरासं मनाला चांगलं वाटत की आजही आहेत बच्चू भाऊ आहेत. आणि आजचा कार्यक्रम.
कसं आहे, कागदावर कोणी असू दे पण लोकांच्या मनावर बच्चू कडू आहे, कारण त्याचं कारण काम आहे. काम आणि कर्तव्य जर चांगलं असलं तर कागदावरचं रेकॉर्ड वेगळं असू शकतं, पण लोकांच्या मनातलं घर, मनातला जो विचार असतो तो फार महत्वाचा असतो. आणि मला अतिशय आनंद आहे ह्या गोष्टीचा की मी पडलो असं कधी मला वाटतच नाही. लोक अजूनही तेवढ्याच ताकदीनं आम्हाला मानतात, तेवढ्याच मान सन्मान देतं. हाच आमच्यासाठी सगळ्यात मोठं खरं तर कर्तव्य आणि काम कसं कामी येतं, कामच महत्वाचं राहतं. काही लोक झेंडे घेऊन मताचे गणित बदलू शकतं, झेंड्यावर एखादी ताकद निर्माणही करू शकतं, परंतु लोकांच्या मनात ते येऊ शकत नाही, हे मात्र तेवढंच खरं आहे. आणि म्हणून आम्ही लोकांच्या मनात घर निर्माण करण्याचा सातत्यानं मरेपर्यंत आम्ही हा प्रयत्न करू. सामान्यांची सेवा हाच आमचा ध्यास आहे आणि तो नेहमी चालू ठेवू.
भाऊ, एक प्रश्न शेवटचा, मला आम्हाला निवडून द्या, आमचं सरकार येऊ द्या, तुमची कर्जमाफी करतो. राजो ऐकायला तयार नाही, भलकुकडे चालले नाही. तर आक्रमक व्यक्तिमत्व आणि आंदोलनातून जन्माला बच्चू भाऊ येणाऱ्या कालखंडात या युती सरकारच्या मागं कोणता आसूड घेऊन किंवा कोणता एखादा आपला तुते घेऊन लागणार आहे?
14 तारखेला धर्मवीर संभाजी महाराजांची जयंती आहे. त्या दिवशी प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर आम्ही रक्तदान करून आंदोलन करू. दुसरा तिसरा टप्पा आमचा मुख्यमंत्र्याच्या घरावर किमान 1 लाख लोक घेऊन घेरणार आहोत. कारण जे काही भविष्य त्यांनी बोलले होते तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, घरकुलांचा 1.25 लाखाचा घरकुल 2.5 लाखावर करू आणि दुसरं असं का सोयाबीनला SGST आम्ही जो परतावा येईल तो 6,000 रुपये सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला देणार. सगळ्या MSP वर, म्हणजे सगळ्या शेतीमालावर जे MSP आहे त्याच्या 20% अधिक आम्ही अनुदान देणार आहोत, असेही जाहीर केलं होतं, परंतु मुकरले. आता ते नेहमी सांगत होते देवेंद्र फडणवीस, सातबारा कोरा कोरा. आम्ही त्यांना म्हणतोय बोला बोला, ते बोलायला तयार नाही. आता कोणत्या बामणाला आणावं मला समजत नाही. त्यांची बोलती आम्ही करणार आहोत, आम्ही सोडणार नाही जेथपर्यंत त्यांनी वचन दिलं. प्रभु रामचंद्र का कसम है हमको कि अगर वचन दिया है तो प्रभु रामचंद्र के जैसा आपने शब्द भी कायम रखना चाहिए. अगर नहीं रखते हैं तो प्रभु रामचंद्र की कसम, हम हमारा वादा पूरा करेंगे.
एक कर्मठ व्यक्तिमत्व और जिन्होंने हमारे समाज का नाम आगे बढ़ाया है और आगे ऐसे ही बढ़ाते रहेंगे, माननीय श्री प्यारेलाल जी प्रजापति. एक बार जोरदार तालियां. इसके उपरांत हमारे युवा कार्यकर्ताओं का और युवा सामाजिक कार्यकर्ता जो हर हर परिस्थिति में हर एक कार्यक्रम में अग्रसर रहते हैं, सुरेंद्र जी प्रजापति, एक बार जोरदार तालियों से स्वागत करिए. मैं अगले सत्कार मूर्ति एडवोकेट संजय जी प्रजापति, मैं इन्हें मंच पर आमंत्रित करता हूँ. इन्होंने हमारे समाज का नाम बहुत, एडवोकेट संजय जी प्रजापति इनको एक बार तालियां.
आज या संत गोरोबा काका पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी सर्व या ठिकाणी कुंभार समाज एकत्र आला. गोरोबा काकाचं कार्य सारायला माहित आहे. कामात त्यानं राम मानला. काम करता करता त्याच्या पायी त्याचं पोरग त्या मातीत तोडायला गेलं, पण त्यानं कामाप्रती आणि देवाप्रती असणारी श्रद्धा काहीच कमी होऊ दिली नाही. असा हा कुंभार समाज समाजाप्रती महत्वाचा घटक आहे. पहिल्यांदा तुम्हाला बोलताना सांगितलं, अजूनही सांगितलं, उन्हाळ्याचे दिवस आहे, माठ असतात, ते माठ विकत घ्या. फ्रीज मधलं पाणी पिल्यानं माणसाच्या शरीराची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते, पण ते जर तुम्ही माठातलं पाणी पिलं, तुमची ताणही भागते, याशिवाय तुमच्या शरीरात लोहाचं प्रमाण वाढते. कुंभार समाजाचं मेहनत खरोखर जबरदस्त आहे. नदीतला गाळ आणून त्या गाळाला चांगलं राळून आणि त्याच्या वस्तू तयार करून त्या भाजून ह्या तुमच्या दारालोक आणण्याचं काम कुंभार समाज करते. आणि कुंभार समाजाचे संत गोरोबा काका याचा पुण्यतिथी या कार्यक्रम आज सावळीत मोठ्या म्हणजे त्याने श्रद्धांजली देऊन साजरा होत आहे.